Chandni Bar, लेखक Bhushan Korgaonkar, भाग पहिला. केदार, अरे मी इथे बसलीये, कुठे चाललायस? जान्हवीनं हात हलवत म्हटलं आणि केदार भान हरपून तिच्याकडे पाहत राहिला. गोरापान वर्ण, टवटवीत चेहरा, ठसठशीत शरीर, सगळं कसं घोटीव, प्रमाणबद्ध आणि विलक्षण मोहक. ही फोटोपेक्षा डबल सेक्सी दिसतीये, त्याच्या मनात आलं. मी कधीपासून हसून पाहतेय तुझ्याकडे आणि तुझं लक्ष आपलं तिसरीचकडे. मोगरा अबोलीचे भरपूर गजरे, डोळ्यात काजळ आणि लोमते कानातले घातलेली जान्हवी हसत हसत त्याच्याशी बोलत होती. तिच्यासमोर बसत तो धापा टाकत म्हणाला, अगं आधीच या रिसॉर्टमधलं हे डिम लाइटिंग आणि आणि काय, माझं कॉटेज राहिलं तिकडे त्या कोपऱ्यात. थांब थांब, मला जरा श्वास घेऊ दे. वसईजवळच्या त्या आलिशान रिसॉर्टवर जान्हवी सकाळपासून आलेली असली तरी केदार नुकताच पोहोचला होता. 3 तास ड्राईव्ह करून तो कंटाळून गेला होता. घाईघाईत आपल्या कॉटेजमध्ये सगळं सामान ठेवून तिथल्या या पूल साईड बारमध्ये तो धावत पळत आला होता. आणि त्यातून बायकोचं टेन्शन, बरोबर ना? फोन येऊन गेलेला दिसतोय. जान्हवीनं थट्टेच्या सुरात चौकशी केली. कसा येणार? एक तर इकडे रेंज नाहीये आणि दुसरं म्हणजे तू स्वतःचीच आयडिया विसरलीस. माझी आयडिया? अगं Vipassana. Oh wow, Vipassana in Chandni Bar. <laughs> Janhavi हसू थांबवत पुढे म्हणाली, शेवटी पटली ना सगळ्यांना ही थाप? अरे कशी नाही पटणार, कसली सॉलिड आयडिया दिलीस तू. बायको, आई, भाऊ, ऑफिसची बाकीची सगळी मंडळी सगळे खुश. हा मनुष्य कधी नव्हे तो काहीतरी स्पिरिच्युअल गोष्ट करतोय म्हणून. परत आता कोणी पुढचे 3 दिवस मला डिस्टर्ब करणार नाहीत, करूच शकणार नाहीत. आणि योगायोग बघ, मी नेटवर पाहिलं तर ते विपश्यना सेंटर इथून फक्त 8 किलोमीटर दूर आहे. म्हणजे उद्या कोणी माझं लोकेशन ट्रेस केलं तरी मी पकडला जाणार नाही. केदार भलताच खुश होता. कोण ट्रेस करणार आहे तुझं लोकेशन आणि कशाला? क्राईम पेट्रोल जास्तच बघतोस वाटतं, का तुझे इरादेच क्रिमिनल आहेत? ओ my God, मी तुझं कसलंच बॅकग्राऊंड चेक केलं नाहीये, सावध राहिलं पाहिजे मला आता. जान्हवी खोटं खोटं घाबरून मानेला झटका देत पुढे म्हणाली, पण म्हणजे 3 दिवस राहणार आहेस तू? तुला माहिती आहे ना मी उद्या संध्याकाळपासून बिझी होणार आहे ते? हो अगं, पण तसाही मला एक ब्रेक हवाच होता म्हणून मी सरळ मंगळवार दुपारपर्यंतच बुकिंग करून टाकलं. अच्छा, म्हणजे उद्या संध्याकाळी परत टिंडर सुरू होणार तर.
जान्हवी दुखावल्याचा अभिनय करत म्हणाली, अरे तुम्हें पाने के बाद उस ऐप का क्या काम, वो डिलीट करके अब बरसों बीत गए. वा वा, या रिसॉर्टला येऊन तुझ्यातही बॉलिवूडचा किडा घुसला वाटतं. <laughs> No, but I am serious. Actually I am very thankful to this app. ते नसतं तर आपली भेट कशी झाली असती? आपली फील्ड सर्कल्स किती वेगळी. मी एक साधा बिझनेसमन, तू एवढी मोठी डान्सर, ॲक्टर, प्रोड्युसर. एवढी मोठी कुठे रे? अरे आज नसशील पण उद्या होशील. तब आप मुझे बोलोगे तो नहीं? <laughs> अरे आम्ही प्रायोगिक नाटकं, क्लासिकल डान्स याच्यातले कलाकार. आता इथून पुढं माझं स्टेटस काही फारसं बदलणार नाहीये आणि मला तशी ॲम्बिशन पण नाहीये. बाकी हा रिसॉर्ट कसा वाटला तुला? फर्स्ट टाइम येतोयस ना? एकदम ढासू. अरे नावच बघ ना, बॉलिवूड्स. केदार आसपास एक नजर फिरवत म्हणाला, इकडे फिल्मी भपका पण आहे आणि जंगलाचा फील पण आहे. मस्त क्लासी जागा निवडलीस आपल्या पहिल्या भेटीसाठी. अरे मी थोडीच निवडली, but I am glad you are liking it, असं म्हणत तिनं वेटरला खुणावलं. जान्हवीची हिंदी मराठी प्रायोगिक नाटकांची एक संस्था होती. सोमवारपासून त्यांच्या नवीन नाटकाची तालीम आणि वर्कशॉप तिथे सुरू होणार होतं. त्याचीच थोडी पूर्वतयारी करण्यासाठी जान्हवी शनिवारपासून तिकडे येणार आहे हे समजताच केदारनं तिच्या मागे लागून सगळे डिटेल्स काढून इकडे यायचा हा प्लॅन बनवला होता. खरं खरं सांग ना मला, 2 दिवस कसे घालवणार आहेस उद्यापासून? तुझा काय प्लॅन आहे नेमका? तिचा तो असुरक्षितपणा पाहून केदारला गुदगुल्या होऊ लागल्या. वास्तविक प्रत्यक्षात भेटल्यावर ही आपल्याला पसंत करेल का नाही अशी एक धाकधूक त्याच्या मनात होतीच. त्यांचं तसंच ठरलेलं होतं. प्रत्यक्ष भेटीत कुणालाही सेक्स करणं अनकम्फर्टेबल वाटलं तर नुसतंच गप्पा मारून आणि
Sample complete. Ready to continue?